हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेतच ना? तर मजेतच राहा सगळे. तर मी कांचन स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा आमचा पहिलाच लाँग व्हिडिओ आहे आणि आम्ही जी आता सध्या बाहेर चाललो आहे का आणि कशासाठी तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. तर हे बघा, आम्ही मस्त इथं रेडी वगैरे झालो. मी ऑफिसवरून तर खूप लवकर आले होते, पण हर्ष खेळायला खाली गेला होता, त्यानं खूप लेट गेलं यायला, त्याच्यामुळे बाहेर जायला लेट झाला आम्हाला.
तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील सबस्क्राईब, लाईक, शेअर करा प्लीज. Thank you.
तर चला आपण पुढं पुढे व्हिडिओमध्ये बघूयाच. आता मला रेडी व्हायचंच म्हटलं तर मग म्हटलं तुमच्यासोबत पण मेकअपचा व्हिडिओ शेअर करूया. तर मी अगोदर छान फेसवॉशही केला आणि नंतर मी तर निव्याचं बॉडी लोशन यूज करते. तर मी हे डेली यूजसाठीच वापरत असते, यामुळे छान बॉडी स्किन फ्रेश आणि सॉफ्ट पण राहते. आणि हे बॉडी लोशन ऑल बॉडी टाईपसाठी पण युजफुल आहे. तर मी तर छान हाताला तोंडाला वगैरे छान मॉइश्चराईज करून घेतले. मॉइश्चरायझर झालं की नंतर मग प्रायमर. तर मी इथं कलर इसेन्सचं प्रायमर यूज करते. तर इथं मग सर्व तोंडालाही प्रायमर लावून घेतले, तसं कानाला गळ्याला वगैरे सगळीकडे लावून घ्यायचे. हा मेकअप आपण ऑफिससाठी पण करू, डेली ऑफिससाठी पण करू शकतो. एकदम सिम्पल आणि फास्ट होणारा मेकअप आहे. तर हे बघा, इथं मी सगळीकडे प्रायमरी लावून घेतलं आणि नंतर येतं मग ते फाउंडेशन. माझ्याकडे इथे हुडा कलरचं फाउंडेशन आहे, तर मी हेच यूज करते. आणि हे बघा, मी इथं दोन थेंब घेतले होते आणि सगळीकडे तोंडाला असे लावून घ्यायचं, टिपके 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 लावून घ्यायचं, एकदम ओढायचं नाही, खेचायचं नाही. छान असं लावून घेतलं सगळीकडे टिपके टिपके, मानेला, गळ्याला, कानालाही लावून घ्यायचं, डोळ्याच्या खाली पण लावून घ्यायचं भरपूर असं. आणि असं टॅप टॅप करत लावायचे, पुसायचं नाही, खेचायचं नाही, काय करायचं नाही. किती छान ग्लो आला आहे बघा फेसवरती. आणि इथं माझ्याकडे लक्मेची सन एक्सपर्ट कॉम्पॅक्ट पावडर आहे आणि आता सध्या मी हीच यूज करते. तर सगळीकडे फेसवरती कॉम्पॅक्ट पावडर लावून घ्यायची, छान असे टेप टॅप टॅप करत लावायची, म्हणजे सगळीकडे सेम लागते. आणि डार्क सर्कलला जरा जास्त लावायची, सगळीकडे मानेला, कानाला, गळ्यालाही लावून घ्यायची, म्हणजे सगळीकडे सेम मेकअप अप्लाय होतो मग. आणि सर्वात शेवटी मग लिपस्टिक यूज करायची. मी तर छान लिपस्टिकही लावली आणि हे बघा किती छान मेकअप तयार झाला आहे माझा. इथं मी छान अशी रेडी झाले, तर बघू शकता. छान असं रेडी झाल्यानंतर मी आणि हर्ष इथं केकच्या दुकानात आलो. तर इथं खूप भारी भारी केक होते. तर हर्षला म्हटलं आज तू केक सिलेक्ट कर. असं इथं तिला आवडीचं काम दिलं ना, मग तो खूप हॅपी राहतो मग.
आज खूप दिवसानंतर आम्ही लेट इव्हनिंगला बाहेर चाललो होतो आणि इथं ट्रॅफिक पण खूप होते, तर खूप मस्त वाटत होते. आणि असे मध्ये मध्ये बाहेर गेले ना मूड पण फ्रेश राहतो. आणि आज हर्षची एक्झाम पण झाली होती, म्हटलं त्याला पण रिलॅक्स फील होईल. मग आज आम्ही डिनरसाठी तळेगावमधल्या मयुरेश हॉटेलला आलो आहे. तर ह्या हॉटेलला आम्ही बऱ्याचदा अगोदर जेवण करायला आलो होतो. तर इथली आम्हाला आमरस थाळी खूप आवडली होती. ह्यांची फ्रेंड त्यांची काही पार्टी वगैरे असेल तर आम्ही ह्या हॉटेलला येतो. घरामध्ये कोणाचाही बड्डे असू द्या, लहान मुलं खूपच एक्सायटेड असतात. तसंच काही हर्षच्या बाबतीत पण झालं होतं. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यामुळेच आज आम्ही बाहेर आलो होतो. मग इथं छान केकही कट केला. तर आज आमच्या लग्नाला तेरा वर्ष कंप्लीट झाली. कसे दिवस गेले काही समजलं पण नाही. या तेरा वर्षाच्या नात्यामध्ये खूप प्रेम, विश्वास आणि काही रुसवे फुगवे पण आहेत, पण यामुळेच संसार पुढे जात असतो. नवरा बायको म्हटले की भांडणे तर होणारच, पण असो, यामुळेच म्हणतात की प्रेम पण वाढते. छान सेलिब्रेशनही झाल्यानंतर आम्ही इथं जेवणासाठी ऑर्डर केली. मग तर आज आम्ही जेवणासाठी मावळ थाळी ऑर्डर केली होती की त्यामध्ये चार भाज्या, चपाती किंवा रोटी, शेंगदाणा चटणी, राईस, कढी होती. तर आज गुरुवार असल्यामुळे व्हेजच खायचे होते. तर फायनली हर्षने इथं केकवर ताव मारला बघा. त्याला खूप म्हणजे खूपच केक आवडतो. तर इथं छान असे जेवणही आलं होतं. तर हे बघा. तर आणि हर्षला इथं रोटी खायची होती, मग त्यासाठी आम्ही रोटीचं ऑर्डर केली. मग आणि आम्ही कधी पण बाहेर जेवायला गेल्यानंतर हर्ष आणि माझ्यामध्ये एकच थाळी मागवतो, का तर आम्हाला दोघाला संपतच नाही ते. तर हे म्हणतात तुम्हाला दोघाला बाहेरला हॉटेलला न्यायला परवडतच नाही मला. तर इथं छान असं जेवणही केलं. आणि मेन म्हणजे आज मला स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं, आज आयतं जेवण भेटलं होतं. मस्त असं जेवणही केल्यानंतर आम्ही बाहेर निघालो. तर आज खूपच थंडी होती, तर हर्षने तर बघा इथं तोंडही झाकून घेतलं होतं. आणि आम्हाला अजून एक सरप्राईज भेटणार होतं, ते आम्हाला इथं शिवाजी टॉकीजला घेऊन आले होते. तर आज यांनी Dhurandhar पिक्चरसाठी आज दुपारी तिकीट बुक केलं होतं. आणि आज फर्स्ट हर्ष फर्स्ट टाईमच टॉकीजला पिक्चर बघणार होता, त्यामुळे तो तर आज खूपच खुश होता. आणि आजचा दिवस माझ्यासाठी पण खूपच खास होता. बरेच दिवस झाले होते Dhurandhar पिक्चर बघायचा होता आम्हाला, आणि फायनली आज आम्हाला आम्ही टॉकीजला पिक्चर बघायला आलो. तर आजचा दिवस खूपच छान गेला मला पण. तर हर्ष इथं आता फोटोही काढतोय बघा. तर जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर हा माझा फर्स्टच लाँग व्हिडिओ आहे, तर कसा जमला आहे ते नक्की सांगा. तर या पिक्चरमधले सॉन्ग पण खूपच छान होते. हा पिक्चर रिलीज झाल्यापासून मी खूपदा या पिक्चरमधील गाणी ऐकली होती आणि फायनल आम्ही पिक्चर बघून घरी आलो. तर हर्ष बघा डिरेक्ट ब्लँकेटमध्ये घुसला आणि खूप थंडी पण खूप आहे. तर आजचा दिवस खूपच छान होता आमच्यासाठी आणि सरप्राईज पण खूप आवडले होते आम्हाला यांचे. तरी मग मी घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे झाले, मेकअपही रिमूव्ह केला. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.